दयानंदांचा.
गडहिंग्लज शहरातील ही सगळ्यात मोठी राजकीय घडामोड. तब्बल प्रभाग 1, 2, 3 या सलग 3 प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा प्रतिसाद मिळत असलेला आपल्याला दिसतोय. आज प्रभाग 3 मधील उमेदवार अमर मांगले यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 3 मधील सर्व नागरिक इथं जमलेले आहेत. पाहूयात त्यांनी काय म्हणतायत, त्यांच्याकडून अधिक प्रतिक्रिया. अध्यक्ष, काय सांगाल, आज अमर मांगले यांना आपण पाठिंबा देतोय?
आज अमर मांगले यांचा वाढदिवस असल्यामुळे आज भैरी रोडला काळभैरवांना स्मरून प्रभाग नंबर 1, 2, 3 राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील एवढी माहिती देतो मी.
दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संतोष चिकोडे आपल्या सोबत आहेत. पाहूयात संतोषदा काय म्हणतात. संतोषदा, आपल्याला प्रभाग क्रमांक 1, 2, 3 सगळ्यांचाच पाठिंबा मिळाला आहे.
नमस्कार. आज शिवशाहू मंडळ तसंच आमचे मित्र दयानंद पाटील आणि माजी नगरसेविका शशिकला पाटील वहिनी यांनी आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला प्रभाग क्रमांक 1, 2, 3 या तिन्ही प्रभागामधील 6च्या 6 उमेदवार, जे म्हणजे प्रभाग 1मध्ये किरण अण्णा असू देत, कोराडे वहिनी असू देत, प्रभाग 2मध्ये मी स्वतः संतोष चिकोडे आणि कोलते वहिनी, प्रभाग क्रमांक 3मध्ये अमर मांगले आणि मांगले वहिनी, या 6च्या 6 उमेदवारांना यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि उदय पाटील असून देत आणि दयानंद पाटील असून देत, यांनी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे की 1, 2 आणि 3 प्रभागमधल्या 6च्या 6 उमेदवारांना लीडनं निवडून आणणार. तसंच या 3 प्रभागामधून नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष आमचे तुरवटमठ यांनाही जास्तीत जास्त मतं घेऊन देणार आणि 6च्या 6 उमेदवार निवडून आणण्याचा चंगच यांनी बांधलेला आहे. त्याबद्दल त्या दोघांचे मी मनापासून आभार मानतो.
अमरदा, काय सांगाल आपल्याला?
हम तुम्हारे साथ हैं.
मिळालेला आहे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खरं तर आज माझा वाढदिवस आहे. सकाळपासून लोक मला शुभेच्छा देत आहेत, पण खऱ्या अर्थाने आज माजी नगरसेविका शशिकलाताई पाटील आणि त्यांचे पती दयानंद पाटील यांनी आज जो प्रभाग 1, 2 आणि 3 मधील साही उमेदवारांना पाठिंबा देऊन खऱ्या अर्थाने आज मला वाढदिवसाचं गिफ्ट त्यांनी आज इथं दिलेलं आहे. आणि आज हे इथले विद्यमान नगरसेवक आहेत आणि त्यांच्या पाठबळावर निश्चितच आमच्या या तिन्ही प्रभागातील उमेदवारांचा विजय निश्चितच होईल असे मला 100% खात्री आहे.
अमरदा, त्याचबरोबर शिवशाहू या ग्रुपचं समाजकार्यात मोठं योगदान असतं. आपण या प्रभागासाठी काय विजन मांडाल?
निश्चितच आदरणीय आमचे नेते हसनसू मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सूचनेनुसार आम्ही या प्रभागातील जे काही प्रलंबित प्रश्न आहेत विकास कामांचे, ते निश्चितच 100% पूर्ण करू.
नगरसेविका शशिकला पाटील सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यांनी अमर मांगले, त्यांचे पती दयानंद पाटील असतील, यांनी सगळ्यांनी अमर मांगले यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. प्रभाग क्रमांक 1, 2, 3 असतील 6 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे इथे घड्याळ या चिन्हावर उभे आहेत. परत शशिकला पाटील ताई काय म्हणतात?
गडहिंग्लज नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये आज अमर मांगले यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून मी प्रभाग क्रमांक 1, 2, 3 मधल्या उमेदवारांना शुभेच्छा देत, भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि विजय त्यांचा इथेच झाला आहे असं.
अरुण वहिनी, आपण सुद्धा प्रभाग क्रमांक 2 मधल्या उमेदवार आहात, काय सांगाल?
आज अमर मांगले यांचा वाढदिवस, त्यानिमित्तानं आज शिवशाही ग्रुप म्हणजे शशिकला पाटील आणि दयानंद पाटील यांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा मिळालेला आहे. प्रभाग क्रमांक 1, 2, 3 या तिन्ही साही उमेदवारांसाठी त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे त्यांचं मी खूप खूप धन्यवाद मानते आणि आम्ही साहीच्या साही उमेदवार नक्की निवडून येणार याची ग्वाही देते.
धन्यवाद. कार्यकर्ते बोलत होते, इथून राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयाची नांदी सुरू झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रभाग क्रमांक 1, 2, 3 हे साईच्या साई उमेदवार जे घड्याळ चिन्हावर उभे आहेत त्यांच्या अंगावर आता विजयाचा गुलाल पडणार काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.
राष्ट्र.